Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत उद्धव ठाकरेंबद्दल आणि त्यांच्या शिवसेनेच्या नव्या राजकीय पवित्र्याबद्दल. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षासोबत जातील का, हा प्रश्न काही आता नवा नाही. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा पराभव झाल्यापासून दोन प्रश्न विचारले जात आहेत. उद्धव ठाकरे भाजपबरोबर जातील का आणि शरद पवार अजित पवारांच्या पक्षामध्ये विलीन होतील का, म्हणजे शरद पवार पुन्हा एकदा भाजपसोबत जातील का, हेही विचारलं जात आहे. दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत. पण काल शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाविषयी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली. स्मारकाविषयी पत्रकार परिषद असल्यामुळे फारशी काही वादग्रस्त होण्याची शक्यता नव्हती, पण या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी अशी घोषणा केली की दु स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्याचं काम आता सुरू होत आहे. पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि दुसरा टप्पा सहा ते आठ महिन्यात पूर्ण होईल, म्हणजे दोन हजार सव्वीस साली या स्मारकाचं उद्घाटन होईल. उद्धव ठाकरे पुढे काय बोलले हे महत्त्वाचं आहे. ते असं म्हणाले की हे स्मारक पूर्ण झाल्यावर त्यावेळी सत्तेमध्ये असलेल्या सरकारला स्मारक पूर्ण केल्याचं श्रेय मिळेल आणि स्मारकाच्या उद्घाटनाला त्यावेळच्या केंद्र सरकारमध्ये जे पंतप्रधान आहेत ते येतील. दोन हजार सव्वीस साली महाराष्ट्रामध्ये आत्ता जे सरकार आहे फडणवीसांचं तेच असणार आहे. या सरकारला सज्जड बहुमत मिळालं आहे, त्यामुळे राजकीय परिस्थितीत इतक्या तातडीने म्हणजे एक वर्षात फारसा काही बदल होईल अशी शक्यता नाही. त्यामुळे फडणवीसच मुख्यमंत्री असणार आहे. याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे असं सांगतायत की स्मारक पूर्ण केल्याचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना आणि त्यांच्या सरकारला मिळेल. उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेना हे श्रेय द्यायला आवडलं नसतं, पण आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री नाही आहे, त्यांची त्यांचं डिमोशन झालेलं आहे, ते उपमुख्यमंत्री आहे, त्यामुळे फडणवीसांच्या सरकारला श्रेय द्यायला काही उद्धव ठाकरेंना हरकत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दोन हजार सव्वीसला केंद्रामध्ये मोदींचं सरकार येणार आहे. विरोधक किती असणार आहे. विरोधक कितीही म्हणाले की हे सरकार पडणार आहे, नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू पाठिंबा काढून घेऊ शकतात वगैरे, तरीसुद्धा ती शक्यता आता तरी दिसत नाही आहे. एकदम राजकीय भूकंप झाला तर गोष्ट वेगळी, पण विरोधकांचीच अवस्था ठीक नाही आहे. इंडिया आघाडी फुटते आहेत की नाही फुटते आहे अशी अवस्था आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला म्हणतायत की इंडिया आघाडी आता विसर्जित करावी का याचा विचार करायला पाहिजे. पक्षांमध्ये विसंवाद आहे, इंडिया आघाडीची एकही बैठक अलीकडच्या काळात झालेली नाही आहे. अशा परिस्थितीत चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार मोदींचा पाठिंबा काढून घेतील, मोदींचं सरकार पडेल ही शक्यता दुरापास्त आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसला सुद्धा नरेंद्र मोदीच पंतप्रधान असतील आणि जर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचं उद्घाटन वेळेत झालं तर मोदींच्या हस्ते हे उद्घाटन होईल असं उद्धव ठाकरेंनी सुचवले. याचा अर्थ पत्रकारांनी असा लावलाय, काही वृत्तपत्रांनी याचा याचं हे नमूदही केलेलं आहे, याचं मेन्शन केलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाची जवळीक साधण्याचा उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न आहे काय? भाजपशी जवळीक साधायची, फडणवीसांची जवळीक साधायला त्यांनी सुरुवातच केली आहे आणि मग मोदींपर्यंत जायचं आणि मोदींना कार्यक्रमाला बोलायचं, असा काही कार्यक्रम आहे का, असा प्रश्न या वृत्तपत्रांनी विचारलेला आहे. खरं तर उद्धव ठाकरेंनी भाजपशी किंवा फडणवीसांची शी जवळीक साधायला सुरुवात विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतरच केली होती. तुम्ही बघितलं असेल तर या बाबतीत आदित्य ठाकरेंनी पुढाकार घेतला होता. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेला आदित्य ठाकरे फडणवीसांना भेटले. गेल्या महिन्याभरामध्ये आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर तीन बैठका घेतलेल्या आहेत. आदित्य ठाकरे कोण आहेत? आदित्य ठाकरे विरोधी पक्षाचे आमदार आहेत. विरोधी पक्षाच्या एका आमदाराला एका महिन्यात तीन वेळा मुख्यमंत्र्यांनी भेटीची वेळ दिली, हे जरा अपवादात्मकच आहे. पण ते केवळ विरोधी पक्षाचे आमदार नाहीत तर आदित्य ठाकरे आहेत हे लक्षात घेऊन फडणवीसांनी हा प्रतिसाद दिलेला आहे. फडणवीसांशी चांगले संबंध ठेवले पाहिजेत आपल्याला, हे आदित्य ठाकरेंनी मनात घेतलं आहे आणि त्याहीपेक्षा उद्धव ठाकरेंनी मनात घेतलं आहे, लक्षात घ्या. मध्यंतरी फडणवीस यांनी गडचिरोलीला दौरा केला. तिथे आपण स्टील सिटी उभारणार आहोत. गडचिरोलीचं रूपांतर आता मागास जिल्ह्यातून प्रगतिशील जिल्ह्यात आपण करू इच्छितो असं फडणवीसांनी सांगितल्यावर त्यांचं कौतुक शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनाने पण केलं, त्यांचं अभिनंदन केलं आणि सुप्रिया सुळेने सुद्धा अभिनंदन केलं गडचिरोलीला महत्त्व दिल्याबद्दल.
खरं तर नक्षलवादी शरण आले वगैरे ही सरकारच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. विरोधकांनी एवढं वाहत जाऊन कौतुक करायचं काय कारण होतं हे मला समजलं नाही. पण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा अभिनंदन केलं आणि इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुखपत्राने सुद्धा अभि-, अभिनंदन केलं. ही आणखी एक घटना आहे फडणवीसांशी संबंध कसे सुधारले जातात याची. म्हणजे पहिली घटना स्मारकाची झाली, दुसरी घटना आदित्य ठाकरेंच्या भेटींची झाली आणि तिसरी घटना ही गडचिरोलीच्या निमित्ताने फडणवीसांच्या ची जी स्तुती केली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी ती आहे. यात यात भर म्हणून शिवसेनेचे विधान परिषदले आमदार आणि उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर सोशल मीडियावर जे लिहित असतात, जे प्रामुख्याने ट्विट करत असतात, तेही पाहण्यासारखं आहे. भारतीय जनता पक्षाशी संबंध सुधारावेत या बेतानेच हे ट्विट केलं जात आहे की काय असा अर्थ काढायला वाव आहे. अमित शहांचा वाढदिवस असेल तर त्यां-, त्यांचं ते अभिनंदन करतात. अलीकडे जेव्हा वाल्मिक कराड शरण आला तेव्हाही त्यांनी फडणवीसांचं अभिनंदन केलं. एकूणच मिलिंद नार्वेकर सातत्याने भाजपचं, सत्ताधारी पक्षाचं आणि फडणवीसांचं अभिनंदन का करतायत हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. आणि मिलिंद नार्वेकर स्वतंत्रपणे अभिनंदन करताय हे त्यांचं वैयक्तिक मत आहे असं शिवसेना म्हणू शकत नाही. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक असल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या परवानगीशिवाय ते काही करू शकत नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाबरोबर संबंध सुधारण्यासाठीच उद्धव ठाकरे ही पावलं टाकतायत असं म्हणायला जागा आहे. मित्र हो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सध्या खूपच अस्वस्थता आहे. विधानसभा निवडणुकीत मार बसल्यामुळे एक निराशा आहे शिवसैनिकांमध्ये. ही नरा-, निराशा दूर करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनीही केलेला नाही आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या कोणत्याही नेत्यांनी केलेला नाही. शिवसेनेच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांच्या किंवा पराभूत झालेल्या उमेदवारांच्या असंख्य तक्रारी आहेत शिवसेनेच्या पक्ष संघटनेबद्दल, नेत्यांच्या वागणुकीबद्दल. पण या तक्रारी मांडायला आम्हाला व्यासपीठ मिळत नाही. उद्धव ठाकरेंबरोबर बैठका झाल्या तरी त्यामध्ये मोकळेपणाने बोलता येत नाही. आम्ही काही बोललो किंवा एखादी तक्रार केली किंवा एखादी उणीव दाखवली तर आम्हाला दम दिला जातो, अशी तक्रार शिवसेनेचे दुसऱ्या फळीचे नेते किंवा माजी आमदार करत आहेत. या सगळ्या असंतोषात भर पडली ती राजन साळवींच्या प्रकरणामुळे. राजन साळवी भारतीय जनता पक्षात जाणार अशी बातमी आली आणि शिवसेनेत अस्वस्थता अधिक वाढली. राजन साळवींनी सु-, खुलासा केला दुसऱ्या दिवशी, त्यांनी इन्कार केला मी भाजपमध्ये जाणार असल्याचा, आणि ते तातडीने मातोश्रीवर भेटायला आले. त्यांच्याबरोबर राजापुरातले त्यांचे स्थानिक सहकारी सुद्धा होते. तिथे उद्धव ठाकरेंनी त्यांची समजूत काढण्याऐवजी त्यांना फैलावर घेतलं. राजन साळवी यांची मुख्य तक्रार ही उद्धव ठाकरेंना परमप्रिय असलेल्या विनायक राऊत यांच्याबद्दल होती. विनायक राऊत यांच्याबद्दल अनेक तक्रारी आहेत, पण कोकणामध्ये विनायक राऊत हे आपले नेते आहेत, तेच कोकणचा आणि आपला उद्धार करू शकतील असं उद्धव ठाकरेंनी, अं, ठरवून टाकलेलं आहे. खासदार म्हणून सुद्धा विनायक राऊत यांची जी कामगिरी आहे तिचं विश्लेषण करायला हवं. ती कामगिरी काय फारशी प्रभावी नव्हती हे लक्षात घ्या. पण ते उद्धव ठाकरेंच्या विश्वासातले आहेत. उद्धव ठाकरेंना लॉयल्टी म्हणजे निष्ठा ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची वाटते आणि समजू शकते त्यांना ती का महत्त्वाची वाटते शिंदे यांच्या गद्दारीच्या पार्श्वभूमीवर. पण तरीसुद्धा एखाद्या आपल्या जवळच्या नेत्याबद्दल तक्रारी असतील तर उद्धव ठाकरेंनी त्या ऐकून तरी घेतल्या पाहिजेत. पण राजन साळवींनी विनायक राऊत यांच्याबद्दल केलेल्या तक्रारी ऐकूनही घेतल्या नाहीत. विनायक राऊत यांच्यामुळे आपण पडलो असं राजन साळवींचं म्हणणं होतं. तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांना म्हणालं, आणि ही बातमी आलेली आहे म्हणजे मी काय इथल्या खाजगी गोष्टी सांगत नाहीये. तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांना विचारलं की मग काय मी आता विनायक राऊत यांना शिवसेनेतून काढून टाकू? ते म्हणाले मग विनायक राऊत यांच्यामुळे मी पडलो. राजन साळवींनी असा आरोप केला की विनायक राऊत यांचे, अं, उदय सामंत यांच्याशी जवळचे संबंध आहेत, त्यांच्याशी व्यावसायिक संबंध आहेत. आता खरं खोटं मला माहीत नाही, पण विनायक राऊत यांचे उदय सामंत यांच्याशी संबंधी असतील तर विनायक उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत हे राजन साळवी यांच्या विरोधात उभे होते आणि ते निवडून आले. निदान उद्धव ठाकरेंनी हा आरोप कितपत खरा आहे याची शहानिशा करायला पाहिजे होती. पण त्याऐवजी उद्धव ठाकरेंनी राजन साळवींना बरंच काही सुनावलं आणि म्हणाले की लोकसभा निवडणुकीत तुमच्यामुळे विनायक राऊत पडले. तेव्हा राजन साळवी असं म्हणाले की विनायक राऊतना राजापुरातून मी एकवीस हजार मतांचा लीड दिलेला आहे, तेव्हा माझ्यामुळे विनायक राऊत पडले हे कसं काय म्हणता येईल. एकूण राजन साळवी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये वादावादी झाली ही बातमी अनेक ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे ती अफवा आहे, सांगोवांगी आहे, संजय राऊत यांना मातोश्रीवर मारहाण झाली वगैरे याप्रमाणे ती अफवा आहे असं म्हणू शकत नाही. अशा प्रकारची वादावादी झाली हे सांगणारे अनेक साक्षीदार उपलब्ध आहेत. या वादावादीमुळे अत्यंत चुकीचा संदेश हा शिवसैनिकात गेलेला आहे.
आपण कितीही झटलो, कितीही निष्ठावंत राहिलो तरीसुद्धा आपला नेता आपल्याला किंमत देत नाही, तो आपल्याकडे संशयाने बघतो, ही शिवसैनिकांची तक्रार आहे. केवळ राजन साळवी नाही, कोकणामधले जे इतर उमेदवार आहेत त्यांची सुद्धा तक्रार आहे. त्यांची विधानसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा तक्रार होती, लोकसभेच्या वेळेला तक्रार होती, त्यानंतर सुद्धा तक्रार आहे. पण या तक्रारी सोडवण्यासाठी विधानसभेच्या पराभवानंतर कोणताही प्रयत्न उद्धव ठाकरेंनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेला नाही आहे. किंबहुना पराभूत मनस्थितीत असलेल्या, पराभवामुळे खचलेल्या आपल्या कार्यकर्त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न जसा काँग्रेसने केला नाही, थोडाफार राष्ट्रवादीने केला, पण काँग्रेसप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने असा कोणताही प्रयत्न केला नाही. त्यामुळे आता महिना उलटून गेला निवडणुकीच्या निकालाला, तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते पूर्वीप्रमाणे कामाला लागलेले नाही आहेत, हे लक्षात घ्या. आपलं भवितव्य काय हा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. ते खचलेले आहेत, निराश झालेले आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. नेत्याने कार्यकर्त्यांना निराशेतून बाहेर काढायचं असतं. मीच किती शहाणा आहे सांगून कार्यकर्त्यांवर डाफरत बसलं तर मग पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्यासारखी परिस्थिती ओढवते. एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडण्याचं महत्त्वाचं कारण, त्यांचा ट्रिगर पॉईंट ज्याला म्हणतात, तो उद्धव ठाकरेंनी त्यांचा केलेला अपमान हा होता. तरीसुद्धा एवढं सगळं घडून राजन साळवींचा अशा प्रकारे अपमान केला गेला, याचा अर्थ काय काढायचा असा प्रश्न उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे काही नेते विचारतायत. उद्धव ठाकरे पुन्हा जुन्या मोडमध्ये गेलेत का? ते पूर्वीप्रमाणेच लोकांच्या संपर्कात नाही आहेत का? लोकांशी संवाद करत नाही आहेत का? बैठकी बोलवल्या जातात मातोश्रीवर वेगवेगळ्या विभाग प्रमुखांच्या, कार्यकर्त्यांच्या, पण त्या बैठकींमध्ये मोकळेप्रमाणे मोकळेपणाने चर्चा होते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मोकळेपणाने जर चर्चा होत नसेल तर उद्धव ठाकरे आपल्या अंगावर पुन्हा एकदा संकट ओढून घेत आहेत. अलीकडेच संभाजीनगरचे माजी महापौर जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पस्तीस वर्ष होते, त्यांनी पक्षाला रामराम केला आणि ते शिंदेंच्या शिवसेनेत गेले. मूळ शिवसेना सोडताना त्यांना अक्षरशः रडू आलं. पण ही मंडळी सांगतात की किमान एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आमचं जे म्हणणं आहे ते ऐकून तरी घेतलं जातं, आमच्या समस्या सोडवायचा तरी प्रयत्न केला जातात, कार्यकर्त्याला तिथे महत्त्व आहे. हे महत्त्व जर मिळणार नसेल तर आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काय म्हणून राहायचं?
निष्ठावान राहून सुद्धा जर अपमान होणार असेल तर आम्ही इथे का थांबायचं, हा खरा प्रश्न आहे. मुद्दा असा आहे, उद्धव ठाकरेंनी या सगळ्या प्रकाराची गंभीरपणे दखल घेतली पाहिजे आणि आपल्या पक्षाला नवा कार्यक्रम दिला पाहिजे. नाहीतर महाविकास आघाडीतला काँग्रेस पक्ष जसा खचलेला आहे, काँग्रेसमध्ये कोण कोणी कोणाला विचारत नाही अशी अवस्था आहे, एकमेकाला दूषण देण्यास त्यांचा वेळ चाललेला आहे. तशीच अवस्था उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येईल आणि मग भविष्यकाळ त्यांचा जो आहे तो अंधकारमय होईल. लक्षात घ्या, उद्धव ठाकरे फडणवीसांशी जवळीक साधू शकतील. राजकारणात कालचा शत्रू आजचा मित्र बनतो, आजचा मित्र उद्याचा शत्रू असतो. त्यामुळे फडणवीसांच्या सोयीचं आहे आता उद्धव ठाकरेंचा पराभव झाल्यावर त्यांच्याशी चांगलं वागणं हे फडणवीसांच्या सोयीचं आहे. फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांना धडा दिलेला आहे, त्यांचा पूर्ण पराभव केलेला आहे, महाविकास आघाडीलाच धडा दिलेला आहे. त्यामुळे फडणवीसांच्या दृष्टीने काहीच अवघड नाही. उद्धव ठाकरेंना असं जरी वाटलं की महाविकास आघाडीबरोबर राहणं आपल्या काही सोयीचं नाही आहे, राजकीयदृष्ट्या फायद्याचं नाही आहे, आपलं मूळ हिंदुत्वच बरोबर आहे आणि आपल्याला पुन्हा भारतीय जनता पक्षाबरोबर जायला हवं. प्रश्न असा आहे, उद्धव ठाकरेंना जरी वाटलं तरी भाजप त्यांना आता जवळ करणार आहे का? आता उद्धव ठाकरेंकडे देण्यासारखं काहीच नाही. त्यांच्याकडे आमदारांचं बळ नाही, त्यांच्याकडे खासदारांचं बळ नाही, मतदारांनी त्यांना नाकारलंय. अशा वेळेला भारतीय जनता पक्ष त्यांना काय म्हणून जवळ करेल? भाजप त्यांना टोलवत ठेवू शकेल. उद्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये समजा उद्धव ठाकरेंना बहुमत मिळालं नाही, भाजपला सुद्धा बहुमत मिळालं नाही. तुमच्या लक्षात येईल, दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. भाजपने फार प्रयत्न केले होते उद्धव ठाकरे यांना नेस्तनाबूत करण्याचे, पण ते यशस्वी झाले नव्हते आणि भाजपची सत्ता आली नव्हती. यावेळेला सुद्धा मुंबई महापालिकेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या बहुसंख्य महानगरपालिकेमध्ये सत्ता आणण्याचा प्रयत्न असणार भाजपचा. इथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जाहीर केलेलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत, म्हणजे महाविकास आघाडीत आम्ही जाणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. जर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद नसेल किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर उद्धव ठाकरे यांची ताकद नसेल तर महायुतीला कसं उत्तर ही मंडळी देणार आहेत हा खरा प्रश्न आहे. ही इच्छा चांगली आहे, संजय राऊत म्हणतात कार्यकर्त्यांना संधी मिळते, पण एकेकटे लढून उद्धव ठाकरे यश मिळवू शकणार आहेत का आजच्या परिस्थितीमध्ये? लक्षात घ्या, एका बाजूला महायुतीचं आव्हान आहे, दुसऱ्या बाजूला मनसे उद्धव ठाकरेंचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे, तिसऱ्या बाजूला शिंदे आहेत. जेव्हा उद्धव ठाकरेंनी भाजपचं आव्हान स्वीकारलं दोन हजार सतराला, तेव्हा शिवसेना अविभक्त होती हे लक्षात घ्या. आता शिवसेना अवि-, अविभक्त नाही. शिंदेनी उद्धव ठाकरेंवर विधानसभा निवडणुकीत सपशेल मात केलेली आहे, हे मान्य करायला पाहिजे. आवडलं नाही तरी मान्य करायला पाहिजे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचं बळ वाढलेलं आहे. महापालिका निवडणूक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एकटं लढायच्या वल्गना केल्या तरी सोपी नाही, हे लक्षात घ्या. महापालिका निवडणुकीत, विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा पराभव करणं हे भाजपचं ध्येय आहे. याचं कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं आर्थिक बळ मुंबई महापालिकेतून येतं हे भाजपला माहिती आहे. भाजपने अनेक वर्ष या सत्तेमध्ये भागीदार म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना महापालिकेमध्ये कशा प्रकारे काम करते आणि तिथून त्यांना काय काय मिळतं याची कल्पना देवेंद्र फडणवीस यांना पूर्णपणे आहे. उद्धव ठाकरे जरी एकट्याने ही निवडणूक लढणार असले तरी सुद्धा भाजपची व्यूहरचना निवडणूक तोंडावर आल्यावरच ठरेल. आत्ता भाजपवाले काही जाहीर करणार नाही. एकट्याने लढायचं, शिंदेबरोबर लढायचं, कारण शिंदेच्या गोटामध्येही आपण स्वबळावर लढावं वगैरे विचार सुरू झालेला आहे असं दिसतंय. पण भाजपचा निर्णय ऐनवेळी होईल. ऐनवेळी परिस्थितीप्रमाणे ते आपलं धोरण ठरवतील आणि मग उद्धव ठाकरेंशी कसं वागायचं याचा निर्णय होईल. त्यामुळे नजीकच्या भविष्यकाळात भाजप उद्धव ठाकरेंना थारा देईल असं मला वाटत नाही. भाजप उद्धव ठाकरेंचे संबंध सुधारेल, त्यांना टोलवत ठेवेल, कारण शिंदेंवर दबाव आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरे यांच्या जवळीकीचा वापर करून घेईल असा माझा अंदाज आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे आज संख्या नाही, त्यांचे आमदार फक्त वीस आहेत, शिंदेचे आमदार छप्पन्न आहेत हे लक्षात घ्या. पण तरीसुद्धा शिंदेंवर, शिंदेंच्या मनामध्ये आणि शिंदेंच्या आमदारांच्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण करण्यासाठी उद्धव ठाकरेंचा वापर भारतीय जनता पक्ष निश्चितपणे करून घेईल. त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंवरची टीका कमी केली, त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित केले आणि आम्ही उद्धव ठाकरेंचं स-, स्वागत करू असं म्हटलं तरी त्याकडे संशयाने बघण्याची गरज आहे. राजकीय समीकरणं दर आठवड्याला बदलतात, त्यामुळे वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये, सहा महिन्यामध्ये काय होईल हे आज बोलणं चुकीचं आहे. परंतु नजीकच्या भविष्यकाळात भाजपबरोबर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची युती होईल असं मला दिसत नाही. महापालिका निवडणुकीत काय होतं, महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंची कामगिरी काय होईल हे पाहून भाजप पुढचे निर्णय घेईल. शिंदेंची कामगिरी काय होईल याकडेही भाजपचं लक्ष असेल आणि मनसे कोणती भूमिका बजावेल हेही भाजप पाहत असेल. तुम्ही लक्षात घ्या, मनसेला काही मिळालं नाही या विधानसभा निवडणुकीत, भाजपशी जवळीक करून सुद्धा काही मिळालं नाही लोकसभा निवडणुकीत त्यांनी केली, नंतर काही मिळेल असं वाटलं होतं, भाजप छुपा पाठिंबा देईल मनसेच्या काही उमेद उमेदवारांना असंही वाटलं होतं, तसं काहीही झालेलं नाही. एकमेव आमदार होता मनसेचा राजीव पाटील, तोही पडला. पण तरीसुद्धा मनसेशी आपली जवळीक आहे हे सांगायला भाजपचे नेते अजूनही कचरत नाहीत. किंबहुना भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आणि नव्याने मंत्री झालेले आशिष शेलार अलीकडेच राज ठाकरेंना भेटले आणि तो फोटो सगळीकडे छापून येईल अशी त्यांनी व्यवस्था केली. म्हणजे मनसेला बरोबर घेऊन भाजप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धडा शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया काय होतंय. एक गोष्ट निश्चित, देवेंद्र फडणवीसांबरोबरचे संबंध सुधारण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न आहे. तो प्रयत्न कुठे जातो ते भविष्य काळातच कळेल. आज त्याविषयी काही बोलणं योग्य होणार नाही. मित्र, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.